जय महाराष्ट्र मंडळी. पावसाळा सुरू झाला की अनेक लोक पावसाचा आनंद घेण्यासाठी लोणावळा या ठिकाणी जातात, मौज मजा मस्ती करतात. परंतु कधी कधी हा आनंद जीवघेणा ठरू शकतो. अशीच एक घटना लोणावळ्यामध्ये झालेली आहे. लोणावळा येथील भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये रविवारी दुपारच्या सुमारास धक्कादायक घटना घडली होती. पुण्यातील अन्सारी कुटुंब पर्यटनासाठी लोणावळ्यात गेलं होतं. भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पावसाचा आनंद घेत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यामध्ये 9 जण अडकले. त्यातील 4 जणांना वाचवण्यात यश आलं, मात्र एक महिला आणि 4 मुले वाहून गेली. या घटनेनंतर अन्सारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नमस्कार, मी PK Bhandwalkar आपलं हल्लाबोल या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, जर अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर वळूया आपण आपल्या मुख्य विषयाकडे. पुण्याच्या हडपसर भागामध्ये राहत असलेले अन्सारी कुटुंबीय लग्न समारंभावरून येत असताना लोणावळा परिसरामध्ये असणाऱ्या भुशी डॅम परिसरामध्ये वर्षाविहारासाठी उतरले होते. मात्र ते ज्या ठिकाणी उतरले होते त्या ठिकाणी शक्यतो कोणी वर्षाविहारासाठी जात नाही. हे कुटुंबीय त्या ठिकाणी गेले आणि 5 जणांचा मृत्यू झाला. हे कुटुंब ज्या ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणी 3 धबधबे आहेत. या धबधब्यांचा प्रवाह एकमेकांना मिळालेला आहे. पुढे हे पाणी डॅम मध्ये जाऊन मिळते. मात्र जागा नवीन असल्याने वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने ही दुर्दैवी घटना घडली. त्यांनी बचावासाठी आरडाओरडा करून देखील त्यांना पाण्याचा प्रवाह वाढल्याने उपस्थित इतर पर्यटकांना त्यांना वाचवण्यासाठी शक्य झालं नाही. याचवेळी पाण्याच्या प्रवाहाने अन्सारी कुटुंबातील एक जण वाहत्या पाण्यात ओढला जाऊन पाण्याच्या प्रवाहाने धरणात जाऊन बुडाले. त्यातील 2 पुरुष व एक महिला व मुलगा यांना वाचवण्यात यश मिळाले, पण 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकाच वेळी अन्सारी कुटुंबातील 5 जण मयत झाल्याने नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. भुशी डॅम मध्ये बॅकवॉटरला असलेले 3 धबधब्यात मोठ्या प्रमाणावर पाणी मिळते. या धबधब्याच्या प्रवाहामध्ये अनेक ठिकाणी मोठे उतार आहेत, त्यामुळे या ठिकाणी वर्षा विहारासाठी जाण्यास अनेक जण टाळतात. अन्सारी कुटुंब या ठिकाणी वर्षा विहारासाठी गेले होते. त्यांना त्या परिसराची माहिती देखील नसल्याची माहिती समोर आलेली आहे. ते ज्यावेळी पाण्यामध्ये उभे होते, अवघ्या 5 ते 10 मिनिटाच्या कालावधीमध्ये धबधबे असलेल्या परिसरात प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. त्यामुळे पाण्याचा प्रवाह प्रचंड प्रमाणात वाढला. त्यामुळे त्या 3 धबधब्यातून पाणी अतिवेगाने खालच्या दिशेने वाहू लागले. जेव्हा पाण्याचा प्रवाह वाढू लागला तेव्हा कुटुंबाला याची जाणीव झाली, पण तोपर्यंत उशीर झालेला. पाण्यात अडकलेल्या 10 जणांना बाहेर असलेल्या व्यक्तींनी वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले, मात्र अखेरपर्यंत त्यात त्यांना यश आले नाही. अखेर हे 10 जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यातील 5 जण वाचले असून 5 जणांचा बुडून मृत्यू झाला. चौघांचे मृतदेह सापडले असून एकाचा मृतदेह शोधण्याचे काम अजूनही सुरू आहे. शोध मोहीम सुरू केल्यावर एका 7 वर्षा मुलीचा मृतदेह मिळून आला. या प्रकरणी 4 वर्षाचा मुलाचा शोध अद्यापही लागलेला नाही. नूर शाहिस्ता अन्सारी वय 35, अमिना आदित अन्सारी वय 13, मारिया अन्सारी वय 7 व हुमेदा अन्सारी वय 6 अशी मृतदेह मिळून आलेल्यांची नावे आहेत. अद्याप अदनान अन्सारी वय 4 याचा मृतदेह शिवदुर्ग रेस्क्यू पथक, मावळ वन्यजीव रक्षक पथक यांना मिळून आलं नसल्याची माहिती बचाव पथकातील सदस्यांनी दिलेली आहे. दरम्यान या घटनेबाबत आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती म्हणजे बंदी असताना देखील हे कुटुंब या धबधब्याकडे गेलं आणि कुटुंबातील सदस्यांना आपला जीव गमवावा लागला. सूचना फलकावरची सूचनेचं पालन केलं असतं तर कदाचित जीव वाचला असता. लोणावळ्यात पर्यटन करताना सावधानता बाळगा असा इशारा देऊनही पर्यटक याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. भुशी डॅम परिसरात फिरायला आलेल्या पर्यटकांना प्रशासनाने सूचना फलकावर सूचित केलेलं आहे, मात्र तरी देखील पर्यटक याकडे कानाडोळा करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे वर्षाविहारासाठी येणाऱ्या पर्यटकांनी फक्त काही क्षणाच्या आनंदासाठी कुठलाही धोका पत्करून पाण्यात उतरू नये. यामुळे आपल्याला आपला आणि आपल्या प्रियजनांचा जीव गमवावा लागू शकतो. हेच नुकत्याच घडलेल्या घटनेतून समोर आले. तसेच वर्षाविहारासाठी जाताना संपूर्ण खबरदारी घ्या, जेणेकरून असे अपघात टळू शकतील असं आवाहन आम्ही करतो.